नमस्कार. घटस्थापनेच्या या शुभमंगल प्रसंगी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आईची कृपा आपणा सर्वांवर अशीच यापुढेही नित्य आनंदाने सुखाने बरसत राहो. आज पंढरपूरच्या देवींबद्दल माहिती देणाऱ्या चित्रफिती जी मी सादर करणार आहे त्यातली पहिली चित्रफीत मी आज तुमच्यासमोर सादर करतोय. पंढरपूरच्या ईशान्य दिशेला चंद्रभागेच्या अगदी काठावर असणाऱ्या अंबाबाईच्या मंदिराबद्दल. इथे एक मोठं पटांगण आहे ज्याला अंबाबाईचं पटांगण म्हणूनच ओळखलं जातं. अगदी जो जुना पूल, दगडी पूल आणि नवीन पूल सुद्धा अर्थात जिथून सुरू होतो सोलापूरकडे जाणारा, तिथं अगदी हे मंदिर आहे उत्तरेकडं. आणि झाडाझुडपांमध्ये अतिशय रम्य अशा भागामध्ये हे अंबाबाईचं पुरातन मंदिर आहे. अंबाबाई पटांगण जे त्याच्यासमोर मोकळं पटांगण होतं, त्या पटांगणाला पूर्वी खूप मागणी होती क्रिकेटच्या स्पर्धांसाठी. सर्वच बाबतीमध्ये हे पटांगण पंढरपूरचं मोक्याचं आणि मोठं पटांगण. त्यामुळं अंबाबाई पटांगणामध्ये कितीतरी क्रिकेटच्या स्पर्धा आम्ही स्वतः खेळलो आणि पंढरपूरकरही त्या मैदानामध्ये कितीतरी क्रिकेट असेल किंवा इतर सर्कस तर पंढरपूरची नेहमी याच पटांगणात यायची, अंबाबाई पटांगणामध्ये. शिवाय जो एक पूर्वी तनपुरे महाराजांनी यज्ञ केला होता मोठा, अतिशय मोठा, तो फार जुनी गोष्ट आहे ही, 74, 75, 76 या दरम्यानची किंवा त्याच्याही थोडा आधी असेल त्यावेळचा तो यज्ञसुद्धा तिथंच अंबाबाई पटांगणामध्ये आयोजित झालेला होता. तर असं हे पंढरपूरच्या वैभवाची साक्ष असणारं अंबाबाई पटांगण आणि तिथली पटांगणातली देवी असंही म्हटलं जातं त्या देवीला, पटांगणातली देवी अंबाबाई. आम्ही जेव्हा उत्पात गल्लीकडून राहायला या जुन्या पेठेच्या भागात राहायला आलो, म्हणजे माझ्या घरचे सांगतात त्या आठवणी मी सांगतोय, आमचे फारसे ते दिवस चांगले नव्हते. आणि मग सूर लागत गेला, इकडं राहायला आलं, त्या देवीला आमच्या घरचे जायचे. त्या देवीच्या कृपेनं चार आनंदाचे सुखाचे दिवस आमच्या वाट्याला आले आणि या देवीवरची आमच्या घरच्यांची, माझ्या आजीची, आईची, माझ्या मावश्या, लहान होते सगळे मावश्या वगैरे, त्यांची श्रद्धा वाढत गेली. आणि जेव्हा चांगले दिवस आले, चांगल्यापैकी समृद्धी घरामध्ये आली, तेव्हा या देवी मंदिराचा नवरात्रातला रंगकामाचा खर्च द्यायला आमच्या घरच्यांनी सुरुवात केली.
मी तुम्हाला फोटो दाखवतोय त्यावेळचे. हे फोटो 70 साल किंवा 71-72 या दरम्यानचे आहेत. अगदी माझ्या नुकत्याच जन्माचे किंवा त्याच्याही आधीचे थोडे, एक 68 ते 71 या दरम्यानचा हा टप्पा असावा फोटोंचा. रंगकाम मंदिराला करताना पंढरपूरचे प्रसिद्ध पेंटर वनारे, थोरले वनारे म्हणजे आजोबा यात दिसतायत उभारलेले. आमच्या नावाचा बोर्डही दिसतोय तिथं सेवा रुजू केल्याचा. आणि हे मग दरवर्षी होत राहिलं. काही वर्ष तरी हा रंगकामाचा उपक्रम आमच्या सावजी परिवाराकडून सुरू राहिला. देवीची मूर्ती पूर्वेकडं तोंड करून आहे. अगदी तुळजा भवानीच्या च्याच रूपाची प्रतिकृती ही आहे. प्रसन्न अशी ही मूर्ती आहे. आजूबाजूला काही छोटी छोटी मंदिर आहेत. मंदिर त्यावेळी जुन्या पद्धतीचं होतं, आता त्याला चांगली डागडुजी करण्यात आलेली आहे. चौथरा आहे चांगला मोठा मंदिराच्या कडनं, प्रदक्षिणा मारू शकतो आपण त्याच्यावरून. चिंचेची, लिंबाची अशी झाडं सभोवती आहेत. बरेचदा पिकनिकला आल्यासारखी लहान मुलं, शाळेची मुलं इथं डबे खायला येऊन बसायचे. काही जण आठवणी सांगतात त्या या देवीच्या तिथं. नवरात्रामध्ये काही भाविक सुद्धा घरून जेवण घेऊन येऊन डबे घेऊन इथंच जेवण त्या मोकळ्या पटांगणामध्ये, माळामध्ये करायचे. आताच मला सध्याच माहीत नाही. होम आहे समोर, दीपमाळ आहे, पुजाऱ्यांची एक खोली समोरच्या बाजूला आहे आणि त्याच्या पुढे लगेच उतार लागतो तो चंद्रभागेच्या पात्राकडे. अगदी चंद्रभागेच्या काठावरती हे मंदिर आहे. चंद्रभागेकडं तोंड करून मूर्ती आहे पूर्वेकडं. खूप छान असं रंगकाम नेहमी मंदिराला केलेलं असतं, सुंदर चित्र असतात. पाठीमागची जी भिंत आहे ती माझ्या लहानपणी त्याच्यावरती सिमेंटचं चित्र नव्हतं. आता कायमस्वरूपी एक देवीचं आणि दैत्याचं असं एक छान सिमेंटमध्ये बनवलेलं पुतळा म्हणू शकतो आपण, तशा पद्धतीचं एक भिंतीवरचं चित्र बनवण्यात आलेलं आहे. पूर्वी फक्त हाताने रंगवलेली चित्र असायची. खूप आता मंदिरामध्ये सुधारणा झालेली आहे. आसपासचे छोटी छोटी मंदिरं वाढलेली आहेत. इथं नवरात्रीमध्ये भक्तगण त्यांच्यातर्फे प्रसाद वाटप असतं. संपूर्ण परिसर लाइटिंग केलेला असतो आणि पंढरपूरच्या लोकांची खूपच श्रद्धा या देवीवर असल्यामुळं तुडुंब गर्दीनं हे पटांगण भरलेलं असतं. भली मोठी रांग लागलेली असते देवीच्या दर्शनासाठी. नवरात्रीचे हे 9 दिवस इथं अतिशय, म्हणजे सध्या कोरोनामुळं कदाचित हे चित्र दिसणार नाही, पण मी पूर्वीचं चित्र सांगतोय, या अगोदरचं. देवीचे स्तोत्र किंवा जे काही अशी काव्य पुराणातली ती अशी भिंतीवर रंगाने लिहिण्यात आलेली आहेत. आरती, खूपच वातावरण अतिशय देवीमय किंवा प्रसन्न आहे या भागातलं. छान असा एका बाजूला चंद्रभागेचा तो देखावा, रमणीय अशी चंद्रभागा दिसते. पूर्वेकडून सकाळच्या वेळी आपण गेलो तर सूर्य उगवलेला त्या बाजूनी. अतिशय प्रसन्न असं हे मंदिराचं ते वातावरण आहे. झाडी आहे, म्हणजे अगदी आवर्जून अंबाबाईच्या या मंदिराला भेट द्यायला हरकत नाही. शुक्रवारी दर गर्दी असतेच, नवरात्रात ते बोलायलाच नको त्याच्याबद्दल, म्हणजे इतकं ते स्वरूप भव्य दिव्य असं आलेलं असतं या भागाला. खूपच रम्य असा हा परिसर. होडी बनवणाऱ्या लोकांची, कारागिरांची घरं इथं आहेत, त्यामुळं त्यांनी बनवलेल्या होड्या काही बनवत बसलेल्या ते दिवसभर काम आपल्याला तिथं होडीकाम बघायला मिळतं. कोळी समाज बांधवांची काही घरं आहेत. कोळे गल्ली हाच भाग आहे इथून मागचा सगळा. कोळी समाजाचे कोळी बांधवांची घरं मोठ्या प्रमाणावर इथं आहेत आणि अतिशय रम्य असा हा झाडाझुडपांनी वेढलेला परिसर. इथून समोरच रामबाग आहे, व्यासनारायण मंदिर आहे. अशी मंदिरांची एक रांग या भागामध्ये जुनी अशी पुरातन इथं आहे. परिसर खूपच मोहक आहे. दुपारच्या वगैरे वेळी अतिशय झाडं मोठमोठी आहेत, म्हणजे काही झाडांच्या ढोली तर इतक्या मोठ्या आहेत की माणूस अगदी आरामात दोन माणसं आतमध्ये बसू शकतील एवढ्या मोठ्या त्या झाडांमधल्या ढोली आहेत. पोकळ भाग तो बुंध्यामधला. अतिशय रम्य असा हा परिसर आहे आणि अर्थातच देवीचं मंदिर खूपच प्रसन्न आहे. ती मूर्ती, तिथलं ते वातावरण, नवरात्रामध्ये मी सांगितल्याप्रमाणे सगळं देवीची गाणी इथं वाजत असतात. भूते गोंधळी ह्या सगळ्यांचा तिथं तो देवीचा जागर सुरू असतो. एकंदर आवर्जून नवरात्रात तर द्यायलाच हवी भेट. खऱ्या अर्थानं शक्तीचं चैतन्य इथं जाणवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. इतकं हे सुंदर पंढरपूरचं अंबाबाईचं मंदिर, अंबाबाई पटांगणातलं देवीचं मंदिर. यानंतर आमचा ओढा घाडगेच्या देवीकडे सुरू झाला. सांगेन पुढच्या भागामध्ये. प्रतिक्रिया कळवा, कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटूच.